मित्र हो, भाजपने अलीकडेच घेतलेल्या आपल्या महत्त्वाच्या अधिवेशनामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीत चारशेहून अधिक जागा जिंकण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. विशेषतः पंतप्रधान मोदींनी सुद्धा या निर्धाराला मोदी की गॅरंटी असं समजलेलं आहे. अलीकडच्या काळात मोदी की गॅरंटी हा वाक्प्रचार भाजपने प्रचंड प्रमाणात लोकप्रिय केलेला आहे. कोणत्याही माध्यमावर जा, अशा प्रकारची जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. चारशे जागाचा हा आकडा आता जादुई वाटत नाही, कारण तो मिळवण्यासाठी सरकारने ज्या काही गोष्टी अलीकडच्या काळात करायला सुरुवात केलेली आहे त्या पाहता हा आकडा कदाचित ते संपादन पण करतील. गेल्या पाच वर्षापासून बी जे पीने हे लक्ष आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि ते साध्य करण्यासाठी त्यांनी एक प्रमुख गोष्ट करायला सुरुवात केलेली आहे, ती म्हणजे विरोधी पक्ष कोणत्याही पद्धतीनं नेस्तनाबूत करणं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे विरोधी पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लावणं. असे विरोधी नेते की ज्यांच्या कारभाराबद्दल, ज्यांच्या आर्थिक चारित्र्याबद्दल संशय आहे किंवा त्यांच्यावर काही आरोप आहेत, ते नेते आपल्या जाळ्यामध्ये ओढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या बाजूला नेतेच नाही तर काही पक्षातच फूटच पाडण्यात आलेली आहे. अशा पक्षांची नावं महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे घेता येतील. ज्यांचा चेहरा कलंकित आहे अशा नेत्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली, तुम्ही तुमचा पक्षच फोडून आमच्याकडे या, आमच्या पक्षाबरोबर सरकार स्थापन करा किंवा आमच्या पक्षात सामील व्हा किंवा आमच्या पक्षाच्या आघाडीमध्ये या. यात भाजपाला यश पण आलेलं आहे. नेत्याने पक्ष फोडायचा आणि निवडणूक आयोगाने आणि विधिमंडळाने या पक्षाला मान्यता द्यायची आणि फुटीर पक्षाला नेते म्हणून जाहीर करायचं, ही आता एक रीत झालेली आहे.
जे नितीश कुमार बिहारमध्ये भाजपाला सोडून गेले, आर जे डी बरोबर त्यांनी सरकार स्थापन केलं, ते अल्पावधीतच पुन्हा bjp वाशी झाले आणि bjp बरोबर त्यांनी सरकार स्थापन केलं. नऊ वेळा त्यांनी bjpची साथ सोडली आणि नऊ वेळा ते पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहे. राजकारणातला हा एक उच्चांक आहे. हे लोक असं का करतायत? तर त्यांना bjpने ईडीची भीती घातलेली आहे, त्यांना अटक करण्याची भीती घातलेली आहे. अटक व्हायचं की bjp बरोबर जायचं, या एका मोठ्या पेच प्रसंगामध्ये बहुतेकांनी bjp बरोबर जाण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे. हे प्रकरण इतकं वाढवत गेलं की काही ठिकाणची सरकारसुद्धा पडली, काही ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं आणि दिल्लीतल्या मुख्यमंत्र्याच्या मागे असाच ईडीचा ससेमिरा चालवलेला आहे. त्यांचा उपमुख्यमंत्रीसुद्धा तुरुंगात आहे. झारखंडमध्ये मुख्यमंत्र्याला अटक करण्यात आली. प्रश्न असा आहे, हे सगळे लोक जर वाईट असतील, कलंकित असतील, भ्रष्ट असतील, पक्ष फोडणारे असतील, तर नेमक्या अशाच लोकांना bjpमध्ये प्रवेश कसा मिळतो? bjp तर चारित्र्यवान पक्ष आहे, नीतिमान पक्ष आहे. आपल्याकडे येण्यापूर्वी या नेत्यांच्या विरुद्ध bjpने जी काही मोहीम चालवली होती ती पण नजरेसमोर आणा. ह्यांच्या भ्रष्टाचाराच्या भानगडी bjp सातत्याने काढत होता. एवढंच नव्हे तर केंद्र सरकारने जी श्वेतपत्रिका काढलेली आहे त्या श्वेतपत्रिकेमध्ये सुद्धा काही नेत्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत. अगदी अलीकडेच अशांना bjpमध्ये प्रवेश देण्यात आला, त्यात अशोक चव्हाण एक आहेत, ज्यांच्या गृहनिर्माण संस्थेचं प्रकरण केंद्राने श्वेतपत्रिकेमध्ये मांडलेलं आहे. जेवढे जेवढे म्हणून कलंकाच्या बाबतीमध्ये टोकावर पोचलेले आहेत, अशाच सगळ्यांना bjpमध्ये प्रवेश कसा दिला गेला आणि असेच नेते bjpमध्ये कसे आले? त्याचं कारण सरळ आहे की हे नेते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील याची गॅरंटी मोदी नाही, अमित शहा नाही. हे नेते एकटेच येणार नाहीत, तर आपल्याबरोबर एक छोटा मोठा कळप घेऊन येतील आणि bjpची ताकद वाढेल. ही ताकद वाढत वाढत इतकी होईल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये चारशेचा आकडा bjp सहज पार करेल.
तो करेल सुद्धा, कारण ज्या मार्गावरून ह्या गोष्टी केल्या जात आहेत त्या मार्गाचा विचार केला तर विरोधी पक्ष संपवण्याचा हा मार्ग आहे, विरोधी नेते संपवण्याचा मार्ग आहे. जर हे नेते भ्रष्टच होते तर त्यांना bjp घेण्यासाठी इतक्या काळाची वाट का पाहण्यात आली? त्या त्या राज्याने त्यांच्यावर खटले भरून त्यांना तुरुंगात का नाही टाकलं? तर याचं उत्तर योग्य वेळ येण्याची bjp वाट पाहत होता. ती वेळ आली, ती वेळ म्हणजे निवडणुका तोंडावर येण्याची. ह्या सगळ्यांना मोदींची गॅरंटी असं मानलं जातं. मोदी गॅरंटी देतात, शहा वॉरंटी देतात आणि त्यांचाच अजून कोणीतरी नेता वस्तूवर चिकटवलेली एक्सपायरी डेट पण सांगतो. हे ब्रह्मा विष्णू महेश झालं. Brahma is creator, Mahesha अजून कोणीतरी डिस्ट्रॉयर किंवा सर्व्हायवल करतो आणि तिसरा मारतो. हिंदुत्वाच्या नावाने घोषणा देणाऱ्या पक्षामध्ये अशा प्रकारचे ब्रह्मा विष्णू महेशा तयार झालेले आहेत आणि त्यांना शरण जाणं एवढंच विरोधी नेत्यांच्या समोर एक मार्ग ठेवलेला आहे. हा मार्ग ज्यांनी अवलंबला त्यांचं भलं झालं, ते मंत्री झाले, ते उपमुख्यमंत्री झाले, ते सत्तेत पुन्हा गेले, ते आता कॉलर ताट करून फिरतायत, आपल्याला काही होणारच नाही. ज्यांनी हे नाकारलं ते एकतरी तुरुंगात गेले, जामिनावर बाहेर पडले आणि तुरुंगात पुन्हा जाण्याची भीती आहे. लोकशाहीमध्ये जागा जिंकण्याचा हा काय उचित मार्ग मानला जात नाही आहे. लोकशाही तेव्हा सुदृढ होते बाबासाहेबांच्या विचारानुसार की जेव्हा विरोधी पक्षाला खूप प्रतिष्ठा असते, विरोधी पक्ष बळकट असतात, विरोधी पक्ष सक्षम असतात, कारण तेच जनतेचा आवाज सभागृहामध्ये आणि बाहेर उठवत असतात. हा आवाज संपवणं याला मोदी काँग्रेसमुक्त विरोधी पक्षमुक्त भारत असं म्हणतात. ज्या भारतात विरोधी पक्ष शिल्लक राहणार नसेल त्या भारतात लोकशाही शिल्लक राहिले असं कसं म्हणायचं? ज्या भारतामध्ये लोकशाहीच्या मार्गानेच लोकशाहीसाठी स्थापन केलेल्या संविधानिक संस्थांचा वापर विरोधी नेते आणि त्यांचे पक्ष यांचा काटा काढण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी केला जात असेल तर या देशामध्ये लोकशाही संस्था सक्षम झाल्या असं कसं म्हणायचं? याच्याशी सरकारला आणि bjpला काही देणं घेणं नाही आहे. इथून पुढे पन्नास वर्षे सत्तेत राहण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे.
हा निर्धार पूर्ण करायचा असेल तर विरोधी पक्ष संपवणं ही गोष्ट ओघानेच येते. आणि तो असा संपवायचा आहे की तो लोकशाही पद्धतीनं संपला असं लोकांना वाटलं पाहिजे, तो संविधानिक पद्धतीनं संपला असं लोकांना वाटलं पाहिजे. पण शेवटी अनेक वेळेला पाण्यात बुडालेली घाण वर येतेच, जसं चंडीगडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये झालं. या निवडणुकीत सगळ्यात जास्त जागा आपला मिळाला, स्वाभाविकपणे त्यांचा नगराध्यक्ष होणार, पण तो होऊ नये म्हणून निर्वाचन अधिकाऱ्यांनीच आपच्या उमेदवाराला पडलेली आठ मतं अवैध ठरवली. हे कसं काय झालं? निर्वाचन अधिकारीच फितूर होतो. सुप्रीम कोर्टाने ती अवैध मतं वैध ठरवली आणि त्यांचा नि नगराध्यक्ष निवडून आल्याची घोषणा केली. पण याच कालावधीमध्ये बी जे पीने आपचे तीन नगरसेवक फोडले. उद्या सुप्रीम कोर्टात काही झालं तर पुन्हा निवडणुका घेता येतील आणि भाजपचा उमेदवार नगराध्यक्षपदी विराजमान करता येतील म्हणून ही फोडाफोड झाली. कोर्टाने नव्याने निवडणुका घ्यायला नकार दिला आणि एका अर्थाने भाजपच्या तोडफोडीच्या राजकारणाला एक दणका दिलेला आहे. पण भाजप थांबणार नाही आहे, कारण त्यांनी ही तोडफोडीचं राजकारण व्रतासारखं स्वीकारलेलं आहे. आणि गंमत अशी आहे की आपण लोकशाहीचा स्वीकार करत, संविधानाचा आदर करत, तिचं पालन करत ह्या गोष्टी करतो आहोत असं तो सिद्ध करतोय. म्हणून लोकशाही संकोच होण्याचा, संविधान संकोच होण्याचा धोका आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. कोणताही राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये उभा राहिला तर तो जास्तीत जास्त जागा मिळवण्याचं स्वप्न पाहणारच आहे, तो सत्तेवर येण्याचं स्वप्न पाहणारच आहे, कारण लोकशाही त्याच्यासाठी आहे, त्याच्याविषयी कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाही आहे. पण ज्या मार्गाने हा पक्ष चारशे जागा जिंकण्याच्या स्वप्नाकडे जातो आहे तो मार्ग कोणता आहे आणि तो लोकशाहीला आणि संविधानाला परवडणार आहे का? कुण्या एका बाबाची गॅरंटी पूर्ण करावी म्हणून जर आपण अशा मार्गांना खतपाणी घालत असू, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देत असू, कोणत्या तरी भ्रमात राहून पाठिंबा देत असू, तर समजावं लोकशाहीवर कोणत्या तरी बाह्यशक्तीची सावली पसरते आहे आणि ती सावली आपल्याला परवडणार नाही, असाच विचार येणाऱ्या निवडणुकीत मतदारांनी केला तर कोणता पक्ष येईल आणि कोणता पक्ष जाईल यापेक्षा आपली लोकशाही अबाधित राहील, आपलं संविधान अबाधित राहील, आपल्या लोकशाहीच्या रक्षणासाठी नेमलेल्या सगळ्या घटनात्मक संस्था अबाधित राहतील आणि ते सगळ्यात मोठा जनतेचा विजय असणार आहे.
त्यामुळं लोकांनी येत्या निवडणुकीमध्ये कोण जिंकणार, कोण हरणार यापेक्षा आपली लोकशाही आणि आपलं संविधान अबाधित राहणार यासाठीची लढाई केली पाहिजे आणि त्या लढाईत लोकांनी जिंकलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.